रोहिणीताई खडसे म्हणतायत की लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये देऊन आम्हाला हे सुख मिळणार आहे का, आणि 1500 रुपयात तुम्ही आमचं मत मागताय हे योग्य आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे. तर रोहिणीताई, सगळ्यात महत्त्वाचं, माननीय अजितदादांनी लाडकी बहीण योजनेमध्ये जे 1500 रुपयाची मदत महिलांना किंवा ओवाळणी स्वरूपाची सरकारची ओवाळणी, भाऊ ओवाळणी म्हणून जे देत आहेत ती आहे. आणि ही खारीची मदत, हा खारीचा वाटा सक्षम नेते आमच्या महायुतीने, आमच्या अजितदादांनी हे उचललेलं पाऊल आहे. नक्कीच राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी माननीय अजितदादा सातत्याने कष्ट करतायत, जीवाचं रान करतायत आणि ते लवकरात लवकर कसं सॉल्व्ह होत, प्रश्न सुटतील हे ते प्रयत्न करतायत. रोहिणीताई, तुम्ही म्हणलात की आमचं मन रमलेलं नाही, माता भगिनींना नोकरी हवी आहे, बापाला आणि पतीने शेतात घाम घालून पिकलेल्या पिकाला भाव हवा आहे, तुम्हाला चिंता लागलेली आहे, माझा बाप आत्महत्या करणार नाही, ही आम्हाला आत्महत्या करणार नाही अशी परिस्थिती राज्यामध्ये तयार झाली पाहिजे. ते 1500 रुपये घेऊन माहेरपणाला रक्षाबंधनाला जाण्यात काय अर्थ आहे जर भावाला नोकरी नाही. हे जे सगळे रोहिणीताई महाराष्ट्रातील जे प्रश्न तुम्ही सांगताय हे नक्कीच सुटले पाहिजे आणि हे सोडवण्याचा प्रयत्न माननीय अजितदादा सातत्याने करत आहेत. परंतु तुमच्या लक्षात आलं पाहिजे की जेव्हा हे प्रश्न केव्हा सुटतील, जेव्हा एक हाती सत्ता माननीय अजितदादांच्या हातात येईल. आणि ती एक हाती सत्ता कशी हातात येईल, जेव्हा लोक काम करणाऱ्या नेत्याला, काम करणाऱ्या अजितदादांना मत देतील. एवढं तर ज्ञान तुम्हाला नक्कीच आहे. आणि मला तुम्हाला रोहिणीताई प्रश्न विचारायचा आहे, तुमच्या सख्या वहिनी या केंद्रात मंत्री आहेत, तुमचे वडील हे आधी भाजपमध्ये होते, मग नंतर राष्ट्रवादीमध्ये आले आणि आता मोठ्या साहेबांसोबत होते, आता पुन्हा ते भाजपच्या वाट्यावर आहेत. त्याच्यामुळे राजकारणाची पार्श्वभूमी असलेली तुमचं घराणं आज तुम्ही तुमच्या अस्तित्वासाठी वेगवेगळ्या पक्षामध्ये आहात, काम करत आहात. तेव्हा हे काम तुम्ही का करत आहात, तर लोकांची कामे करून लोकांनी तुम्हाला मत देऊन तुम्ही कुठेतरी लोकप्रतिनिधी म्हणून विधान भवनात असेल किंवा नगरसेवक असेल या ठिकाणी काम करू शकाल. त्याच्यामुळे लाडकी बहीण योजनेचा जो पोटसूळ तुमच्या पोटात उठलेला आहे तो कृपया ताई उठवू नका. कारण का या अनेक प्रश्नामधनं पिकाला भाव नाही, भावाला नोकरी नाही, आपले वडील कष्टाने काम करतायत आणि घाम गाळतात आणि आत्महत्या करतात, हे प्रश्न नक्कीच सुटले पाहिजे. पण हे प्रश्न सोडवत असताना माता भगिनींना एक खारीचा वाटा, एक मदतीचं, एक मानसिक भाऊ म्हणून ओवाळणी जी दिली आहे त्याच्यावर कृपा करून तुम्ही जळू नका, तुम्हाला त्रास करून घेऊ नका, नाहीतर तुम्हाला हा त्रास कायमस्वरूपीचा करून घ्यावा लागणार आहे. कारण का माननीय अजितदादांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतनं 1500 रुपयाची जी भाऊबीज ओवाळणी सरकारतर्फे दिलेली आहे ही अखंड चालू राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला अजून त्रासात त्रास होईल, पण एक महिला भगिनी म्हणून जळू नये. ज्या जनतेच्या माता भगिनींना हे 1500 रुपये मिळतात त्याच्यामध्ये तुम्ही आनंद मानला पाहिजे. उलट महायुतीचे आणि खास करून माननीय अजितदादांचे आभार तुम्ही मानले पाहिजे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.